हाय, हॅलो, नमस्कार. मी अक्षय केळकर. मी आता जारण हा सिनेमा पाहिलाय आणि अतिशय उत्तम सिनेमा आहे. म्हणजे कॉन्जरिंग नंतर मला असं काहीतरी भीतीदायक पाहायला मिळालं. सो टीमने कमाल काम केलेलं आहे. नुसता अं, म्हणजे ॲक्टिंग तर सगळ्यांची कमालच आहे, कॅमेरा वर्क, साऊंड वगैरे, पण ओव्हरऑल सिनेमा पाहता कमाल इम्पॅक्ट देणार आहे. तर प्लीज थिएटरमध्ये जाऊन जारण हा सिनेमा नक्की बघा.
येस, युएसपी काय आहे सिनेमाचा आणि कुठला असा मोमेंट होता की तुला खूप एक्साइटिंग असं वाटलेलं होतं?
अ, म्हणजे आता माझ्या उजव्या बाजूला जी बाहुली आहे तीच इतकी क्रिएटिव्ह तयार केलेली ना, सो तेच ओव्हरऑलच म्हणजे सेटअप म्हणा किंवा कॅमेरा म्हणा किंवा प्रत्येकाचे परफॉर्मन्सेस म्हणा, अ, सगळंच खूप भारी आहे. त्यामुळे एक सांगता येणार नाही, ओव्हरऑल सिनेमाचा इम्पॅक्टच खूप चांगला आहे.
मजा आया देख के and full on horror movie है और थ्रिल भी बरकरार था। एंड वो एक पिशाची गुड़िया है, ओहो हो तौबा, उसने तो जान ले रखी है। और बाकी राधा की और सई जो बच्ची है ना, उसकी एक्टिंग, दोनों की एक्टिंग बहुत अच्छी है। इवन राधा की मम्मी ने भी बहुत अच्छा काम किया है.
येस, युएसपी क्या लगा आपको ये फिल्म का?
गुड़िया, पिशाची गुड़िया, हो तौबा. <laughs>
आताच जारण सिनेमा पाहिला. अ, पिक्चरबद्दल खूप सांगायचं पण थोडक्यात सांगतो. अ, याच्या दिग्दर्शनाबद्दल पहिलं, कारण मी दिग्दर्शक आहे. अप्रतिम दिग्दर्शन, म्हणजे कुठेच असं वाटत नाही की पुढे काय होणार आहे, पुढे काय होणार आहे, पुढे काय होणार आहे. आणि ब- प्रत्येक पाच सेक पाच मिनिटानंतर एक धक्का आहे, पाच मिनिटानंतर एक धक्का आहे. आणि तर ते एक स्टोरी स्क्रीन प्ले डायलॉगला शंभरपैकी शंभर. म्हणजे मी काय मोठा नाही तरी पण स्टोरी स्क्रीन प्ले डायलॉग मी जेव्हा बसतो, बघायला बसतो, तेव्हा मी इकडे तिकडे कुठेच बघत नाही. तर ते एक गोष्ट. दुसरं डी ओ पी मिलिंद जोग सर, अप्रतिम सिनेमा, अप्रतिम फ्रेमिंग, प्रत्येक फ्रेम आपण ती कॅप्चर करून घरामध्ये लावण्यासारखी आहे. ओव्हरऑल सिनेमाबद्दल जर आपण सांगायचं केलं तर खूप खूप इंटेन्सिफाय होता, खूप अ, मजा आली फिल्म बघताना, पुढे काय होणार, पुढे काय होणार. आणि दुसरं ॲक्टिंगच्या बाबतीत तर अ, अमृताताईला अ, मी शंभरपैकी हजार हजार असे असे मार्क आहेत, कारण सगळ्यांनी एवढी अप्रतिम कामं केलेली आहेत. कुठेच पिक्चर बोर होत नाही, कुठेच अ, अ, काय म्हणतात त्याला, कुठेच गिव अवे करत नाही आहे पिक्चर, सस्पेन्स कायम ठेवलेला आहे. आणि <clears throat> खूप दिवसानंतर, मी म्हणेल खूप वर्षानंतर असा सिनेमा आलेला आहे. सर, लोकांनी प्लीज हा थिएटरमध्ये जा आणि हा पिक्चर बघावा, कारण एक वेगळा प्रयत्न आहे आणि तो तुम्हाला बघायला नक्की आवडेल. Thank you.
नमस्कार, मैं मनारा चोपड़ा. आज मैंने ये फिल्म जारण देखी है. मुझे इसके सारे किरदार बहुत ही पसंद आए हैं. सभी एक्टर्स ने बहुत अच्छा परफॉर्म किया है. बहुत ही इंटेलिजेंटली पिक्ड अप स्क्रिप्ट है. तो इस अ, फिल्म के निर, अ, निर्माता और निर्देशक, उनको मैं बहुत बहुत बधाई देना चाहूँगी.
Uh, मेरे फ्रेंड मनन ने भी इस फिल्म को को प्रोड्यूस करा है, तो मैं उनको भी बहुत बहुत शुभकामनाएं देना चाहूँगी उनकी नई जर्नी पे। And of course over and above Anees sir हैं इस प्रोजेक्ट से जुड़े हुए। हम सभी जानते हैं कि वो एक बहुत ही अच्छे डायरेक्टर हैं और उसके साथ साथ बहुत ही अच्छे राइटर भी हैं, तो I am sure इस फिल्म में भी उनका काफ़ी इनपुट रहा होगा in terms of dialogues, screenplay and you know even um, in direction. So I think I'm loving this film और मैं इसका second heart part देखने के लिए इंटरेस्टेड हूँ।
U S U S B U S P क्या है मूवी का, ये बता.
I think uh, आज के टाइम में सब लोग ऐसा कंटेंट देखना चाहते हैं जो बहुत ही ग्रिपिंग होता है, जिसमें आप बोर नहीं होते। तो I think इस फिल्म का यू एस पी यही है कि uh, कहीं पे भी फिल्म में लैग नहीं है और बहुत ही कट टू कट सीन्स जा रहे हैं, इतने कि आप एक्चुअली इंटरेस्टेड होते हो कि अगले सीन में क्या होने वाला है। सो I think इसका स्टोरी लाइन ही इसका यू एस पी।